या ठिकाणी जुन्नर तालुका अध्यक्ष बीजेपी सन्माननीय अमोलजी शिंदे यांच्या वतीने मंत्री मोहनचा सन्मान होतोय. त्याचप्रमाणे भाजपा आळेफाटा यांच्या वतीने सुद्धा सन्मान होतोय. दोन मिनिटांमध्ये फक्त सन्मान करून घ्यायचा आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्योजक पंकज शेटकांचे, त्याचप्रमाणे कोळवाडीचे तंटामुक्ती अध्यक्ष गबाई शेठ गुंजाळ, त्याचप्रमाणे सर्व संस्थांचे पदाधिकारी, मग त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट, सर्व विश्वस्त मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी, ज्ञानेश्वर कामती मंडळ आळे सोसायटी, सर्व पत्रकार बंधू, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य साहेबांना विनंती असेल आपण मार्गदर्शन करायचे.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आज चेलेवाडी मध्यम प्रकल्पाच्या बंदिस्त पाईपलाईनचा आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन आणि उर्वरित कामाच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतो ते आपल्या तालुक्याचे सन्मान्य आमदार माझे मित्र सन्मान्य शरददादा सोनवणे, आमच्या भगिनी आणि जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती आशाताई बुचके, आपल्या जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता संतोषजी सांगळे, आपल्या गावचे सरपंच श्रीमती अतिशाताई कुराडे, विघ्नहर कारखान्याचे संचालक संतोषजी खैरे, जे आपल्या जुन्नर तालुका भाजपाचे अध्यक्ष आहेत, नव्यानं निवडून ज्यांची निवड झाली ते मंडळाचे अध्यक्ष अमोलजी शिंदे, युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष गणेशजी कवडे, आमचे मित्र आणि उद्योजक अनंतराव चौगुले, जीवनभाऊ शिंदे आणि प्रसन्न टोके, आपले उपसरपंच विशालजी कुराडे, इतर सर्व उपस्थित आपल्या कोळेवाडी आणि परिसरातील सर्व नेते, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, म्हणजे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र, तर शरदरावचा फार आग्रह होता की या बंदिस्त पाईपलाईन या ठिकाणी पाणीपूजन पहिल्यांदाच असा प्रकल्प होता आणि त्याच्या पाणीपूजनासाठी मी यावं. मला अतिशय आनंद होतोय की सिलेवाडी मध्यम प्रकल्पातून या कामाची सुरुवात झाली. खरं म्हणजे शहाण्णव सत्त्याण्णवला या कामाला सुरुवात झाली आणि आता साधारण तीनशे कोटी रुपये खर्च करून ते काम आता पूर्णत्वाला जातं. तर म्हणजे हे लवकर काम होण्याची आवश्यकता होती. राज्यामध्ये असे अनेक प्रकल्प आहेत की जे दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी त्याच्या भूमिपूजन केली. आता माझ्याकडे निळवंडे धरण आहे, ते अठरा कोटीला सुरुवात झाली त्याची अठ्याहत्तर साली, आणि ह्या वर्षी ते सहा हजार कोटी रुपये खर्च करून पूर्ण झाले. म्हणजे तीन चार तीन पिढ्या खपून गेल्या पाण्याची वाट पाहत. तर म्हणजे ही ही परिस्थिती आपल्याला टाळता आली पाहिजे भविष्यामध्ये. तिकडे वर्षानुवर्ष दुष्काळी तालुका तालुके आहेत नगर जिल्ह्यातले, अहिल्यानगरमध्ये, त्यांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे
आणि आणि आले पठारला पण तुमच्या बाजूला.
आणि आणे पठारला सुद्धा मिळालं पाहिजे. शेवटी पाणी हे जीवन आहे, पण पाण्याच्या निर्मितीच्या मर्यादेत चाललेलं आहे. उपलब्ध पाण्याचा वापर किंवा त्याच्यामध्ये आता गाळ काढणे, काही धरणं गाळ गाळ गाळा गाळाने भरलेली आहेत, त्याची क्षमता वाढवता येईल, काही धरणाची उंची वाढवता येईल का आपल्याला, काही फ्लॅप वॉल टाकून त्या ठिकाणी, कारण उंची वाढवल्यानंतर मागचं जे क्षेत्र शेतकऱ्यांचं जे भूसंपादित केलेलं नाही ते बुडणार आहे का, शेतकरी बाधित होणार, अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे मी आता लगेच सांगितलं उद्या धरणाची उंची वाढ असं नाही आहे, त्याचा सगळा सर्वे करून त्याचं जर पहिल्यांदा गाळ काढण्याचं धोरण आपल्याला घ्यायचं आहे, खोलीकरण करता येईल का तो मुद्दा आपल्याला पाहावा लागेल. असे अनेक विषय आहेत. आता मी नवीन खात्याचा मंत्री झालो, चार पाच महिने झाले, मी जरा त्याचा पूर्ण अंदाज घेतोय. तर आमचं आयुष्य सगळं संघर्षच गेलं पाण्यासाठी, त्यामुळं सुधारण्याची संधी मला मिळाली. आता आपण कोकणातलं पाणी आणतोय, जवळजवळ पासष्ट टी एम सी पाणी आणतोय गोदावरी खोऱ्यामध्ये, आणि आणखीन दुसरं एक आम्ही त्या गोदावरी नारपारमधून पाणी आणतोय.
वा.
साधारण मला पुढच्या पाच वर्षामध्ये सत्तर हजार कोटी रुपये खर्च करायचे आपल्याला ते पाणी आणण्यासाठी. पण हे स्वप्न दुष्काळी भागातल्या लोकांचं होतं की ते पूर्ण झालं पाहिजे, आणि ती जबाबदारी माझ्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मोठा विषय आहे तो, त्याची मी आज इथं फार चर्चा करणार नाही, परंतु पाण्याशिवाय पर्याय नाही. आणि आज तुमच्या शे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद मला दिसतोय तो केवळ पाण्यामुळेच आहे. बाकी तुम्ही काय अनुदान द्या, काही द्या, पण शेवटी शेतकऱ्यांमध्ये कष्ट करण्याची क्षमता आहे.
लात मारेल तिथं पाणी काढलं अशी त्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. आणि मिळाल्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही अशी आमची शेतकरी बांधवांची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. आणि त्या दृष्टीने खरं तर जुन्नर तालुका तर हा आपल्या दैवताचा पदस्पर्शाने पुनीत झालेला तालुका आहे. इथला शेतकरी मुंबईशी संबंधित आहे. काय मुंबईत चाललं तुम्हाला लगेच कळतं, मुंबईच्या वातावरणाचा परिणाम तुमच्या लगेच होतो. पण आता त्यामुळे अतिशय जागृत आणि परिस्थितीचा आवाका असणारी आपण सगळी मंडळी आहात. तर तुमच्या पुढे मी अशा माणसाने बोलणं म्हणजे ते माझं अज्ञानसारखं प्रकट केल्यासारखं होईल. <laughs> तरी पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिली,
हो, पण सगळ्यात शेवटी आम्ही तुमचे आहेत ना.
या
नाही नाही, भाऊच करू शकतात.
या ठिकाणी जी मागणी केलेली आहे गोजरच्या आपल्या नौकाविहारची तिथल्या विघ्नहराच्या संदर्भामध्ये पर्यटन विकासात मी एक बैठक बोलावतो.
नौका विहार.
तर मला वाटतं काही त्यात अडचण येऊ नये, काही काही भिंत बांधायची असेल एका ठिकाणी, कारण शेवटी येणाऱ्या भाविकाची सोय झाली पाहिजे.
Yes sir.
अष्टविनायकाच्या करता विकासाकरता राज्य सरकारनं परवा अहिल्यानगरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे सगळ्या अष्टविनायकाचा विकास करण्यासंदर्भात. त्यामध्ये मग आमचे काही काही कामं आमच्याकडे जर सुपूर्द झाले नसतील आपण स्वतःहून ते करू.
स्थानिक विकास
हां, निश्चितपणे त्याचा विचार करता येईल. मी पुन्हा एकदा माननीय आमदार साहेबांचं, सोनवणे साहेबांचं मनापासून त्यांचा आभारी आहे, धन्यवाद देतो. त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलावलं, त्यांचा मी आभारी आहे. उर्वरित काम मी आता अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की डिसेंबरच्या आत ते पूर्ण झालं पाहिजे, या दृष्टीने तुम्ही काम करा. म्हणजे पैसे अडचण नाही ना, आपल्याला काही उधारीवर काम करायचं नाही आहे.
बुडीत बंदर पण मंजूर
पैसे आपल्याला उपलब्ध. आता मी मी ठरवलं आता कुठे उधारीवर काम करायचं नाही, सगळे पैसे एकदा रोख द्यायचे नाही, सर काम करायचं नाही.
आदि आदिवासी भागाच्या बुडीत बंदर पण मंजूर केलं मागच्या
मागच्या मिटिंगमध्ये आपल्या आदिवासी बांधवांच्या करता मागं होता बुडीत बंधारे सुद्धा आपण त्याला मान्यता दिलेली आहे.
बुडीत बंदर.
म्हणून आपलं जे महायुती सरकार जे आहे हे लोकाभिमुख आणि लोकांसाठी समर्पित म्हणून काम करणारं सरकार आहे आणि त्याचं नेतृत्व आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी करतायत. त्यामुळे कोणतंही धोरण घेताना त्याला त्या शेतकरी भूमिक धोरण आहे, त्या भागाचं कायकल्प होणार आहे, त्याला नेहमीच पाठिंबा माननीय मुख्यमंत्र्यांचा राहिलेला आहे. हे सुद्धा काम आपण वेळेत करू. निश्चितपणे पुढच्या राहिलेल्या उर्वरित कामाच्याही काम झाल्यानंतर डिसेंबरमध्ये आम्हाला बोलवा जलपूजनाला, तेवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी सन्माननीय भारतीय जनता पार्टी.